हॅलो फ्रेंड्स, आपण पाहूया Balumamachya navan changbhal. नाना म्हणत असतो, मामा तुम्ही त्यासनी अक्कांकडे कशाला धाडला बरं? बापूला आणि चंदूला तिकडे पाठवायला नको होतं तुम्ही. आणि आपण सर्व करू शकत असताना अक्का काय करणार आहे आणि त्या कशा आहे आमासनी ठाऊक आहे, तुम्ही तिकडं पाठवायला नको होतं. आणि तो तात्यासुद्धा इतकं सांगत होता अक्कांबद्दल, आणि तोही किती फोर्स करत होता की तिकडेच न्यावं आणि मेंढरासनी बरं करावं. हे काही त्यानं बरं केलेलं नाही. पण मामा तुम्ही त्याचं ऐकायला नको होतं आणि तुम्ही तिकडे धाडून द्यायलासुद्धा नको होतं. तुम्ही उगाच पाठवलं तिकडे. अक्का कशी आहे काय आहे आमासनी ठाऊक आहे आणि आम्हाला त्याच्यावरती काहीही विश्वास नाही. तुम्ही पाठवून चांगलं केलं की वाईट केलं मामा हे तुम्हासनी ठाऊक. मामा म्हणतात, अरे मी कुठं धाडलं त्यासनी? नाना म्हणतो, मामा तुम्हीच तरी तिकडे त्यांना पाठवलं, जावं म्हणून सांगितलं. मामा सांगू लागतात, अरे मग त्यासनी मी कळतंय ना मग काय चांगलं आहे काय नाही. तात्यासुद्धा किती बोलत होता की अक्का सगळं मेंढरं बरं करल, काय असेल ते आपलं काम करल. दुसरे एकजण बोलू लागते, मामा ती अक्का कशी आहे आमासनी ठाऊक आहे, ती काही चांगलं करल की आमासनी असं वाटत नाही. आणि आता बापू आणि चंदू तिकडे गेले आहेत, आता बघूया काय होतं या मग. पुढे आपण पाहतो तात्या बापूला आणि चंदूला तो अक्कांकडे घेऊन जात असतो. बापू म्हणत असतो, अरे कुठं आहे अक्का, अजून किती वेळ आणि किती दूर जावं लागेल आपलासनी? तात्या सांगू लागतो, अरे इथंच आहे, तुम्हासनी दाखवतो की अक्का कशी आहे ती. तुला माझ्यावरती विश्वास नाही आहे ना, गाववाल्यांना विचारू, मग तुम्हाला पटेल की अक्का कशी आहे आणि काय मान आहे तिचा गावामध्ये आणि तिला किती आदर देतात सर्व लोक, हे तुला दाखवतो. असे म्हणून तो गावातल्या लोकांना बोलवू लागतो. एकाएकासनी बोलवतो व म्हणतो, अरे तू अक्काकडे जातोयस ना, तुला काही गुण येतात का? तो म्हणतो, कसले गुण, काय सांगत आहेस? अरे म्हणजे अक्काकडे जातोस, तुझं काम जे काही असतं ते पूर्ण होतं आहे की नाही, काही गुण येतं की नाही? तो व्यक्ती सांगू लागतो, हो हो मी जात असतो या अक्काकडे नमस्कार वगैरे करायला आणि जे काही तिने सांगल त्याच्यावरती गुण येतेच की. तात्या अजून पुढे जातो व अजून एकाला विचारतो, अरे इकडे या, तुम्ही जाताय ना अक्कांकडे, अक्का कशा आहेत सांगा बरं यासनी. हे मामांचे सेवेकर आहेत आणि मेंढरांना बरं वाटत नाही आहे, त्यासाठी मी इकडे यासनी घेऊन आलेलो आहे अक्कांचा सल्ला देण्यासाठी. तुम्हाला कसं वाटतं, अक्कांचं गुण येतं की नाही? तो व्यक्तीसुद्धा बोलू लागतो, हो हो अक्कांचं गुण येतं चांगलं आणि चांगलं काम करेल ती तुमचं. तात्या पुढे निघतो व म्हणू लागतो, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नव्हता ना म्हणून गावातल्या लोकांना बोलावून तुम्हासनी सांगतो की अक्का कसे आहे काय आहे आणि त्याच्यावरती विश्वास ठेवायचे की नाही हे तुम्हाला समजेल. बापू म्हणतो, अरे ते राहिलं बाजूला, मला पहिला अक्कांपाशी घेऊन चल, कोण आहेत काय आहेत बघूया आणि ते काय म्हणतील ते करूया.
चंदू म्हणू लागतो, अरे आमासनी तर वाटलं तू लवकर भेट घालून देशील आणि आम्ही काय आहे ते ऐकल आणि इथून निघून जाल. हे तर फारच वेळ होत आहे, आमासनी आता जावं लागेल तळावर. बापू म्हणतो, अरे तात्या, तळावरती खूप कामं असतात आणि ह्या ताकापायी इकडे तिकडे शोधत राहिलो तर कसं व्हायचं? मामा आमासनी ओरडतील, इतके वेळ कुठं होतासा म्हणून. आम्हाला लवकर जावं लागेल, तळावर खूप कामं असतात. तात्या म्हणतो, अरे तुम्हासनी विश्वास पटवून द्यायला पाहिजे ना मग की कशा आहे अक्का म्हणून. बापू म्हणतो, अरे ते राहू दे, पहिला आपण जाऊ अक्काकडं, ती काय म्हणते ते पाहू आणि जाऊ तळावरती, आम्हाला जावं लागेल तळावर लवकर. पुढे आपण तळावर पाहतो, काहीजण मामांना म्हणत असतात, मामा ते आता गेले आहेत बरोबर आहे, पण कसं होईल, अक्का काय सांगेल कोणास ठाऊक. मामा म्हणतात, आता पाहूया काय होतं या ते. दत्तू म्हणतो, मामा पाठवायला तर नको होतं तिकडं, आपणच काहीतरी केलं असतं. मामा म्हणतात, दत्तू मी तुम्हासनी सांगितलं होतं त्या टेकडीवरून जाऊ नका म्हणून, तरी सुद्धा तुम्ही माझं ऐकलेलं नाही. सरळ मार्गाने आला असता तर एवढं समजा झालंच नसतं. नाना विचारू लागतो, काय झालं मामा आणि कुठल्या टेकडीवरून आले हे? दत्तू म्हणतो, अरे मी नंतर त्याला सांगन काय आहे ते. मामा म्हणतात, बरं तुमचं काय आहे ते बघून घ्या, मी तवर जाऊन येतो बाहेरून. असे म्हणून मामा तिथून निघून जातात. इकडे आपण पाहतो आका पूजा करत असते. तेवढ्यात तिथे तात्या येतो व म्हणू लागतो, अक्का आत येऊ का? अक्का म्हणते, अरे इथं पूजा चालू आहे देवीची आणि तुम्ही इथे कसं काय आलात आता पूजा चालू असताना? देवी कोप करल, समजते की नाही तुम्हासनी? बरं आता आत या. तात्या व बापू आणि चंदू हे आत येतात व अक्का विचारू लागते, हा बरं तुमचं काय काम होतं? तात्या सांगू लागतो, एक देवऋषी आहेत. अक्का म्हणते, देवऋषी? मला कोणतेही देवऋषी वगैरे काहीही सांगायचं नाही. इथं माझ्या देवी आई पुढं कोणीही मोठं नाही आणि कोणतंही देव मोठं नाही, लक्षात ठेवा. तात्या म्हणतो, मामा आहेत ते देवऋषी आहेत, त्यांचं काही काम होतं, त्यांची मेंढरी बरं नाहीत, त्यामुळे आम्ही इथं आलो आहेत. अक्का म्हणते, मग ते देवऋषी आहेत ना, मग त्यांनी बरं केलं असतं की मेंढरं, मग इकडे कसं काय आलात तुम्ही? तात्या म्हणतो, त्यांना ते जमलं नाही म्हणून आम्ही इथे आलो आहोत. बापू म्हणतो, अरे हे काय बोलत आहेस हे, त्यातनी जमलं नाही म्हणजे काय, मामांना सर्व जमतं या. अक्का म्हणते, आता ह्यो कोण आहे? तात्या सांगू लागतो, हे त्यांचे सेवेकर आहेत. बापू सांगू लागतो, अरे ए तात्या, मामांना सर्व काम जमतं या, जमत नाही असं का सांगत आहेस बरं तू? मामा सर्वांचं कल्याण करतात, भलं करतात, माहीत आहेच ना तुला, मग हे काय सांगत आहेस बरं असे? अक्का म्हणते, हे काय बोलत आहेत बरं असे आणि हे काय चाललं आहे यांचं? तात्या म्हणतो, अक्का आम्ही पाया पडायचं राहिलंच, आम्ही पाया पडतो आधी. असे म्हणून ते नवरा बायको दोघेही अक्काच्या पाया पडू लागतात.
तात्या बापूला व चंदूला म्हणतो, अरे आकांच्या पाया पडा. बापू म्हणतो, मी मामा सोडून कोणाच्या पाया पडत नाही, मामाच माझ्यासाठी देव आहेत. असे म्हणताच तात्या म्हणतो, अरे तुम्ही थोडं बाहेर जावा, मी आकांशी बोलून घेतो. अक्का चिडलेली असते. तात्या म्हणतो, अक्का तुम्ही चिडू नका. तसे म्हणून तात्या बापूला व चंदूला थोडं बाहेर थांबा असे बोलतो. तात्या व तात्याची पत्नी दोघेही अक्काला सांगू लागतात, अक्का कसे आहे, मामा आहेत ना, ह्यांचं खूप मोठं नाव आहे, हे देवऋषी आहेत, खूप मोठे, लोकांचं भलं करतात, चांगलं करतात आणि त्यांचं नाव आहे. आणि त्यांचंच मेंढरं जर आपण बरं केलं तर तुमचं नावसुद्धा दुपटीनं तिपटीनं नाव होईल. त्यासाठी मी सांगत आहे, ह्यांची मेंढरं जर बरं केलं तर बरं होईल. आणि तिथं जेवढी लोकं येतात त्याहून जास्ती दुपटी तिपटीनं लोकं इकडे यायला चालू होतील. म्हणून म्हणत आहे, मेंढरांना आपण बरं केलं तर चांगलं होईल. अक्का म्हणते, बरं ठीक आहे, असं आहे का मग? तात्या म्हणतो, मग तसं असेल तर मग जायचं का आपण तळावर, मेंढरं बरं करू त्यांची. अक्का म्हणते, तिकडे मी नाही येणार, तिकडे कसं काय बोलवत आहेस बरं, देवी कुठे आहे, इकडेच आहे ना, मग इकडे बोलवा त्यासनी, त्यांचं काम आहे तर. तात्या म्हणतो, बरं ठीक आहे, तसे मी बोलून पाहतो त्यांच्याशी. इकडे बापू व चंदू म्हणत असतो. चंदू बोलू लागतो, बापू का बरं ते आपल्यासनी का बाहेर काढले आहेत आणि काय बोलत आहेत त्यात? बापू म्हणतो, आता मला काय माहिती असेल ते, मी बी तुझ्यासोबतच आहे नव्हे. एक तर मला इथं यायचंच नव्हतं आणि येऊन आता इथं बाहेर उभा केला आहे आपल्यासनी, आणि आता आतमध्ये काय बोलत आहेत कोणास ठाऊक. इकडे तात्या बाहेर येतो. बापू विचारू लागतो, काय रे झालं का तुमचं काम? तात्या म्हणतो, अरे आमचं कसलं काम, तुमचंच तर काम करत आहे आणि आकाशने तेच विचारत होतो, मेंढरांना बरं करायचं आहे, मग जे काही सर्व होतं ते सांगत होतो आम्हा आम्ही, आणि आमचं काम कसं काय म्हणत आहात तुम्ही, तुमचंच काम तर आम्ही करत आहे, मेंढरांबद्दल सांगत होतो काय झालं आहे आणि काय नाही ते. बापू म्हणतो, बरं मग काय झालं, काय बोललीत अक्का? मग अक्का तिकडे कधी येतो बोलले आहेत आणि लवकरच चला म्हणा तिकडे जाऊया आपण. तात्याची पत्नी सांगू लागते, अहो कसं आहे, देवी इथेच आहेत म्हणल्यावरती अक्का म्हणत होते की मामांना इकडे बोलवा आणि मगच काम होईल आपलं ते. बापू म्हणतो, अरे इथे कसं काय बरं, अक्कानं तिकडे यायला काय झालं होतं? तात्या सांगू लागतो, अरे इथं देवी आहे तर तिने हिथंच करणार की काय असेल ते, म्हणून तिने म्हणले आहेत की मामांना इकडेच बोलवा, काय असेल ते आपण काम करू, मेंढरासनी वगैरे बरं करू. म्हणून आपण मामासनी जाऊन आता सांगितलं पाहिजे की आणि मामांना इकडे बोलवायला पाहिजे. बापू व चंदू म्हणू लागतात, अरे असे कसे, तिकडेच आले असते तर बरं झालं असतं ना मग, मेंढरासनी तिने पाहिलं असतं, आता तिकडे जायचं परत सांगायचं आणि इकडे यायचं, किती वेळ जाईल त्याला, आणि मामासनी परत इकडे बोलवावं लागेल आता.
तात्या सांगू लागतो, कसं आहे आक्का सर्वांचं चांगलं करते म्हणून तुम्हाला सांगत आहे मामांना इकडे बोलवावंच लागल. इकडे मामासनी सर्व समजतं. मामा मनातल्या मनात बोलू लागतात, अक्का तुला वाटतं या की मी तिकडे यावं, बरं तुझी बी इच्छा मी पूर्ण करल आणि तुला नंतरून समजल की मी कोण आहे आणि काय आहे ते, नंतरून काय घडल ते तुझं तुलाच कळल. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.